शहापूर तालुक्यातील मोहिली अघई येथील विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट कोकमठाण संचलित आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुलनामध्ये आत्मा मालिक इंटरनॅशनल स्कूल व आत्मा मालिक English School and Junior College या दोन्ही स्कूलचा 2024चा वार्षिक स्नेहसंमेलन दिनांक 25-26 रोजी अत्यंत उत्साहामध्ये पार पडला. वार्षिक संमेलनामध्ये विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. देवदेवता, संत महापुरुष, देशभक्त या आत्मरूपांचे जगत कल्याणासाठी व स्वरूपाची ओळख करून देणारे आविष्कार विद्यार्थ्यांनी सादर केले. तसेच दिनांक 27, 28, 29 ध्यानयोग शिबिर, वार्षिक सत्संग सोहळा याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख उपस्थिती संकुलनातील संत भारतमाता वसंत परिवार रवजी नाईक, जळगाव जिल्हा क्रीडा अधिकारी, संस्थे सरचिटणीस तथा पुरणगाव शाखेचे अध्यक्ष हनुमंतराव बोगळे, विश्वस्त प्रकाश भारकडे, विश्वस्त प्रकाश भट, संकुलनाचे कार्याध्यक्ष तथा विश्वस्त उमेश जाधव, शहापूर प्रकल्प अधिकारी राजेंद्र हिवाळे, साय प्रकल्प अधिकारी दिवाकर काळपांडे, गट विकास अधिकारी भाऊसाहेब चव्हाण, शिक्षण विस्तार अधिकारी इराजी वेखंडे, शिक्षण विस्तार अधिकारी शिवानी पवार, ठाणे जिल्हा स्काउट अँड गाईडचे संघटक किरण लहाने, हबप चिंतामणजी गोदडे महाराज, अंबई शाखेचे अध्यक्ष अभिजित पाटील, आडगावचे प्रसिद्ध उद्योजक अरुण शेलार, पुरणगावचे योगानंद महाराज, माजी आमदार पांडुरंग बरोरा, संजय निमशे, मोहिलीचे उपसरपंच निशिगंधा बोंबे, अघईचे पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर दर्शन दळवी, स्थानिक व्यवस्थापन समितीचे सदस्य अनंत काका गायकवाड, प्रवीण तात्या मोरे व भरत, सल्लागार संकुलनाचे जनरल व्यवस्थापक उल्हास पाटील, सेवा व जनसंपर्क व्यवस्थापक गुलाब हिरे, अभियांत्रिकी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर डी. डी. शिंदे, आत्मा मालिक इंटरनॅशनल स्कूलचे प्राचार्य कैलास थोरात, उपप्राचार्य सौ दीपाली घाडगे, आत्मा मालिक इंग्लिश मीडियम स्कूलचे प्राचार्य पंकज बडगुजर, सोनी पाशा, शारदा इंग्लिश मीडियम स्कूलचे प्राचार्य प्रशांत जाधव आदी मान्यवरांना संत प्रसाद देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी परमपूज्य सद्गुरू विश्वात्मक माऊलींच्या जीवनावर आधारित काही अभिनय गीते, देवी देवतांची गीते, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, गौतम बुद्ध, गुरु नानक, संत कबीर, महात्मा गांधी, मंगल पांडे यांचे कार्य, वारकरी परंपरा, मुलींवरील अत्याचार, स्त्री शिक्षण, सोशल मीडिया, व्यसनमुक्ती, देशभक्तीपर गीते, योगनृत्य व तारफा नृत्य, सांस्कृतिक नृत्य सादर करत उपस्थितांची मने जिंकली. विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या नामांकित विद्यार्थ्यांचे कौतुक केले. या कार्यक्रमामध्ये संगीत विभाग स्वरांजली, सुयोग खंडागळे, समाधान काटे, एकनाथ गोदडे, समाधान चव्हाण यांनी संगीत आणि गीते सादर केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मोहन साबळे, दीपाली खाडगे, सोनी पाशा, सोमनाथ कांबळे तर आभार प्रदर्शन प्राध्यापक उल्हास पाटील यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संकुलनातील संस्थेचे पदाधिकारी, शिक्षक, कर्मचारी यांनी अथक परिश्रम घेतले. संस्थेचे अध्यक्ष नंदकुमार सूर्यवंशी व समस्त विश्वस्त मंडळ, स्थानिक व्यवस्थापक समितीचे कार्याध्यक्ष तथा विश्वस्त उमेश जाधव यांनी समस्त भाविक व शिक्षक वृंद यांना नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या.